नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर जिल्हा परिषद रायगड आरोग्य सेविका या पदाचा निकाल जाहीर झालेला असून या ठिकाणी जिल्ह्याच्या वेबसाईटवर हा निकाल देण्यात आलेला आहे. तर या निकालामध्ये आरोग्य सेविका या पदासाठी कोणती विद्यार्थिनी टॉपर आहे आणि किती मार्क आहेत हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तुम्हीसुद्धा जर रायगड जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला असेल तर हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे आणि जर तुम्ही इतर जिल्ह्यामध्ये जर फॉर्म भरला असेल आणि आतापर्यंत जर तुमचा निकाल लागला नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे, कारण की या व्हिडिओच्या शेवटी आपण राहिलेल्या जिल्ह्याचे जे काही निकाल असणार आहेत हे निकाल कधीपर्यंत लागतील हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या शेवटी डिस्कस करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला वेळ न लावता आता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा, या ठिकाणी पाहू शकता जिल्हा परिषद रायगड या ठिकाणी पहा जिल्हा परिषद रायगड या ठिकाणी हेल्थ वर्कर फिमेल म्हणजे आरोग्य सेविकाचा रायगडचा निकाल या ठिकाणी लागलेला आहे. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, हे मित्रांनो मेरिट लिस्ट पहा, जिल्हा परिषद रायगड या ठिकाणी पहिली जी काय टॉपर आहे 140 मार्कवाली विद्यार्थिनी या ठिकाणी टॉपर आहे. त्या विद्यार्थिनीचं नाव पहा रेणुका विमलचंद चौरे अशा विद्यार्थिनीचं नाव आहे. तर ही विद्यार्थिनी 140 मार्क घेऊन रायगड जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या क्रमांक मित्रांनो 138 मार्कावाली विद्यार्थिनी, त्याच्यानंतर 136 मार्कावाली, त्याच्यानंतर 134, त्याच्यानंतर 130, त्याच्यानंतर 128वाल्या दोन विद्यार्थिनी आहेत, 124वाल्या जवळपास 3 विद्यार्थिनी आहेत, 122वाल्या जवळपास 3 विद्यार्थिनी आहेत, 120वाल्या 2 विद्यार्थिनी, त्याच्यानंतर 118वाल्या जवळपास 3, 116वाल्या 2, त्याच्यानंतर पहा 116वाल्या 2, 116वाल्या जवळपास बरेच विद्यार्थिनी या ठिकाणी आहेत. तर अशा स्वरूपामध्ये रायगड जिल्ह्याचा निकाल लागलेला आहे. आता बाकीचे जिल्ह्याचे निकाल कधी लागणार हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बाकीचे जे काही जिल्ह्याचे निकाल या ठिकाणी बाकी आहेत तर त्या जिल्ह्याचे निकाल आज रात्री 12 वाजेपर्यंत किंवा उद्या 12 वाजेपर्यंत दुपारी 12 वाजेपर्यंत सर्वांचे निकाल या ठिकाणी जाहीर होणार आहेत. आता 50%चा निकाल कधी लागेल हे सुद्धा यावर आपण सेपरेट उद्या व्हिडिओ बनवणार. आजच व्हिडिओ जवळपास अचूक अर्ध्या घंट्याने तुम्हाला जिल्हा परिषद 50% या पदाचे निकाल कधी लागतील या संदर्भामध्ये एक महत्त्वाचा व्हिडिओ अपलोड करणार आहे. हा व्हिडिओ सर्व विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी 50% आरोग्य सेवक या पदासाठी अर्ज केले असतील तर अशा विद्यार्थ्यांसाठी पुढचा जर व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन भेटेल. मी 2 ते 3 दिवसापूर्वी तुम्हाला सांगितलं होतं की आरोग्यसेवक आरोग्यसेविकेचे निकाल हे लवकरच जाहीर होणार आहेत. त्याप्रमाणे निकाल आज या ठिकाणी जाहीर होत आहेत. तर 50%चे निकाल कधीपर्यंत लागतील हे यावर आधारित सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. त्यामुळे तो व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून सुद्धा ठेवा आणि या ठिकाणी जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून मित्रांनो पुढचे सुद्धा व्हिडिओ मी जो लवकरात लवकर तुमच्यासाठी टाकण्याचा प्रयत्न करेल. तर चला मित्रांनो, पुढचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत 50% आरोग्यसेवक या पदाचा निकाल कधी लागेल तो. तर आता आपण रायगड जिल्ह्याचा निकाल या ठिकाणी आरोग्यसेवक या पदाचा पाहिलेला आहे. तर या ठिकाणी थांबतो मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.